तर इकडे ही आपल्या गौरी गणपतीच्या आगमनाची पूर्वतयारी झालेली आहे. रांगोळी तसेच फुलांची तोरणं आणि सगळी सजावट करून झालेली आहे. आणि आता गौरींचे आगमन करून घेण्यात आलेले आहे. गौरींचे आगमन झाल्यानंतर त्यांना साड्या वगैरे नेसून स्थानापन्न झालेले आहेत आणि त्यांना चहा वगैरे पण दिलेला आहे. आणि त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी इकडे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे किंवा पुरणपोळी केलेली आहे. आणि हे सगळी सजावट अशा प्रकारे केली आहे. फराळाचे पदार्थ, कडधान्य तसेच खणा नारळाने ओटी भरलेली आहे. हे सुंदर असे तांबूल ठेवलेले आहे. तर ही जी सजावट आहे ते आमच्या प्रियंकाने केलेली आहे. खूपच सुंदर सजावट केलेली आहे. आणि ह्या आमच्या गौरी बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि गणपती बाप्पाचे तर रूप अगदी मनोहर दिसत आहे. वाह, साड्या पण खूपच उठून दिसत आहेत. सगळी जी मांडणी तर अशा प्रकारे ही जी सजावट आहे ते खूपच सुंदररित्या मांडण्यात आलेली आहे आणि केलेली आहे. मग संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. सोसायटीमधील मैत्रिणींना तसेच पाहुण्यांना आमंत्रित केलेले होते आणि संध्याकाळी सगळ्यांनी उपस्थिती दाखवलेली आहे. आणि खूप खूपच छान प्रकारे हा संध्याकाळचा कार्यक्रम पण पार पडला. सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, तसेच फोटो सेशन झाले आणि सगळ्यांनी तोंड भरून कौतुक केले. त्यांना खूप गौरींची सजावट आवडली, तसेच ज्या साड्यांची चॉईस आहे ती पण आवडली. सगळ्यांनी अगदी तोंड भरून कौतुक केले. आणि अशा प्रकारे आमचा तो दिवस खूप आनंदात मजेत गेला. हे क्रिशूचे बाबा आणि त्यांचे मित्र आहेत. क्रिशू क्रिशूचा खूप लाड करतात ते.
तर इकडे कृषू बाळ आणि बाबा त्याचे एन्जॉय करत आहेत. तर दुसऱ्या दिवशी मग दुपारी गणपतीची आरती करून मग गौरींचा निरोप घेण्याचा कार्यक्रम केला. तो कार्यक्रम म्हणजे काय असतं, धागे घेण्याचा कार्यक्रम असतो. तर ते पाच सुवासिनींनी धागे घ्यायचे असतात. तर आम्ही आरती करून ते धागे घेतले. त्यानंतर मग ते धागे जे आहेत ते गौरींच्या डोक्यावरती ठेवायचे असतात. तर तो सगळा विधी व्यवस्थित पार पाडला आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या उपस्थित आम्ही स सगळ्या प्रियंकाची मम्मी, आजी तसेच गीतांजली यांनी उखाण्यांमध्ये नावं घेतली आणि खूप सुंदर प्रकारे हा निरोप समारंभ गौरींचा झाला. तर अशा पद्धतीने हे दोरे घेतले जातात आणि इथेच हा गौरींना निरोप दिला जातो. आणि त्याच दिवशी संध्याकाळी गणपती बाप्पांचे पण विसर्जन होते, म्हणजे गौरीबरोबर आमचे गणपती पण विसर्जित होतात. तर आमचा हा गौरी गणपती किंवा त्यांच्या मूर्त्या, त्यांची सजावट तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हा कृषू बाळ बघा आमचा किती एन्जॉय करत आहे. प्रत्येक वस्तूला हात लावल्याशिवाय त्याला आनंद हो वाटत नाही आहे. तशा प्रकारे आम्ही गौरी गणपतीच्या सणाची तर असा सुंदररित्या हा सण पार पडलेला आहे. तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल, कमेंट दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.